लातूर जिल्ह्यातील शिक्षक संघटना विविध संघटनेच्या वतीने आज लातूर जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आलेला आहे. शिक्षकांचे बरेच प्रलंबित प्रश्न आहेत, नेमकं काय मागण्या आहेत आपण विशेष आपण जाणून घेऊया. काय मागण्यासाठी आपण आज
महाराष्ट्रातील तमाम शिक्षक संघटना एकत्र येऊन शासनाच्या विरोधात एक आक्रोश मोर्चा काढायचं नियोजन आम्ही 5 डिसेंबरला आज केलेलं आहे. महाराष्ट्रातील शिक्षकांच्या शिक्षणाचा आणि बालकाचा तसेच शिक्षकावरील जो अन्यायग्रस्त GR शासनाने काढलेला आहे संच मान्यतेचा, त्या संच मान्यतेच्या GRबद्दल आम्ही आज उठाव केलेला आहे. तसेच TETच्या संदर्भात शासनाने आणि सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला आहे तो निर्णय वापस घेण्यासाठी आम्ही सर्व महाराष्ट्रातील सर्व संघटनेचे प्रतिनिधी तसेच लातूर जिल्ह्यातील सर्व समन्वय समितीचे प्रतिनिधी या ठिकाणी जाऊन जवळपास 2,000 ते 2,500 लोकांचा आज मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आमचा निघेल.
काय काय विविध मागण्या, काय
सर्वप्रथम मीडियानं ही आमची दखल घेतली याबद्दल तुमचे आभार. खरं तर ज्वलंत प्रश्न घेऊन आजचा मोर्चा आहे. आजचा मोर्चा फक्त शिक्षकांच्या प्रश्नासाठी नाही, तर ग्रामीण भागातील वाडी वस्ती तांड्यावर जे गोरगरिबाचे लेकरं आहेत त्यांचं शिक्षण मोडीत काढण्याचा हा जो शासनानं घाट घातलेला आहे त्याबद्दल शिक्षक संघाचे राज्य नेते संभाजीराव थोरात यांनी राज्यावरती समन्वय समिती स्थापन केली. बाळासाहेब मारणे आमचे राज्याध्यक्ष असतील, या लातूर जिल्ह्यामध्ये आमचे विभागाचे अध्यक्ष अप्पारावजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन जे काही प्रामुख्याने प्रश्न या ठिकाणी मांडलेले आहेत त्यामध्ये TETचा प्रश्न आहे. आम्ही सर्वजण परीक्षा देऊन पास होऊन या ठिकाणी शिक्षक म्हणून लागलोय. आमच्या मागील गुणवत्तेवर यांना शंका घेण्याचं काही कारण नाही. दुसरा प्रश्न आहे संच मान्यतेचा. या ग्रामीण भागामध्ये आज जर संच मान्यतेचा विचार केला तर 35 शिक्षकामागे एक विद्यार्थी हा जो धोरण आहे. परंतु अमेरिकेसारख्या जर प्रगत देशाचा विचार केला तर 9 ते 15 विद्यार्थ्यामागे एक शिक्षक आहे. आणि म्हणून आपला देश जर प्रगतशील आपण म्हणत असू तर आपल्याला हे धोरण बदललं पाहिजे. आणि म्हणून तो संच मान्यतेचा GR आहे तो रद्द केला पाहिजे. लोकमान्य टिळकांनी मागच्या काळात इंग्रजांना विचारलं होतं की या सरकारचं डोकं ठिकाण्यावर आहे की नाही, परंतु आता ही वेळ आहे की आमचे आज शिक्षक बांधव विचारतायत की या शासनाचं डोकं ठिकाण्यावर आहे किंवा नाही. जर हे ठिकाण्यावर नसेल तर आमचे हे वाडी वास्त्यावर तंडीवर काम करणारे त्यांनी एक दिवसाचा पगार कपात करण्याचं जरी शासनाचं परिपत्रक काढलं असेल तर त्याला न जुमानता आमचे सर्व शिक्षक बांधव 100% जिल्ह्यातील शाळा बंद करून या ठिकाणी जिल्हा परिषदेच्याच नाही, खाजगी शाळा असतील, अनुदानित शाळा असतील, अल्पसंख्याक शाळा असतील, उर्दू माध्यमाच्या शाळा असतील, त्या बंद करून या ठिकाणी आज रस्त्यावर उतरलेले आहेत. आमच्या मागण्या या फक्त शिक्षकांच्या मागण्या नाहीत, तर आमच्या मागण्या या समाज घडवणाऱ्या समाजाच्या मागण्या आहेत. उद्याचे आधारस्तंभ घडवणारे आमचे विद्यार्थी घडले पाहिजेत आणि त्या वाडी वस्ती तांड्यावरील विद्यार्थ्यांना RTE act प्रमाणे शिक्षण मिळालं पाहिजे आणि शिक्षकांची भरती झाली पाहिजे. यासाठी हा आमचा प्रचंड मोर्चा आहे. टीईटीची अट रद्द झाली पाहिजे. जर आमच्या परीक्षा घेणार असाल तर आधी आमदार खासदाराच्या परीक्षा झाल्या पाहिजेत, अधिकाऱ्याच्या परीक्षा झाल्या पाहिजेत, क्लास 1 अधिकाऱ्याच्या परीक्षा झाल्या पाहिजेत आणि ज्यांनी हा निकाल दिलाय त्यांच्या सुद्धा पुन्हा परीक्षा झाल्या पाहिजेत. ते जर परीक्षा द्यायला तयार असतील तर आमचा शिक्षक बांधव परीक्षा घेणाराही आहे आणि देणाराही आहे. म्हणून आता ही वेळ आली आहे की शासनाची परीक्षा आम्ही घेणार आहोत आणि म्हणून त्या परीक्षेत शासन पास होते का बघू, आणि जर शासन पास होत नसेल तर त्याला कसं पास करायचं, ढकल पास, ते आम्ही या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये शिक्षक ठरवू.
आणखी काही शिक्षक आहेत, मला सांगा आता आपण लातूर जिल्ह्यातील सगळ्या शाळांचा शिक्षकांचा सहभाग आहे, काय सांगाल?
आज 5 डिसेंबर 2025 महाराष्ट्रभर लातूर जिल्हाधिकारी कचेरीवर हे शिक्षकांचे मोर्चे आहेत. वास्तविक खूप काळ झोपेचं सोंग करून आता जागा झालेलं हे सरकार शिक्षकांच्या परीक्षा घेऊ पाहत आहे. वास्तविक यापूर्वी अनेक परीक्षा शिक्षकावरती लादून त्या उद्ध्वस्त करण्याचा सरकारचा प्रयत्न झालेला होता, परंतु शिक्षकाच्या एकजुटीनं हे सगळे प्रयत्न हाणून पाडलेले आहेत. हे गरजच नाही, याची आवश्यकताच नाही. कधीही उठायचं, कोणीही उठायचं, कोणत्याही सरकारनं उठायचं आणि उठलं की सुटलं शिक्षकांच्या परीक्षा घेतो म्हणायचं. हा शिक्षकाच्या वरती हा घात आहे, हे खपवून घेतलं जाणार नाही. आणि म्हणून देशभरातील शिक्षक आता जागा झालेला आहे आणि महाराष्ट्रातील संपूर्ण शिक्षक आज राष्ट्रवाद 5 डिसेंबर 2025 रोजी जिल्हाधिकारी कचेरीवर हा भव्य मोर्चा शिक्षकाच्या एकजुटीचं प्रदर्शन करण्यासाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. निश्चित ह्या परीक्षा रद्द होतील आणि शिक्षक यामधून मुक्त होईल अशा पद्धतीचा ठाम विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
शाळा चालू
हे बघा, सगळ्या शाळा बंद आहे. काही शाळा चालू असतील तर त्या शाळा बंद करून येतील. मध्यान्ह भोजनाची सोय सगळ्या शाळेमध्ये आहे, म्हणून हे मध्यान्ह भोजन 9, 10, 11च्या दरम्यान करून आपल्या जिल्ह्यातले सारे शिक्षक, प्राथमिक शिक्षक असेल, माध्यमिक शाळेतला शिक्षक असेल, जिल्हा परिषदचा शिक्षक असेल, खाजगी शाळेतला शिक्षक, हे सारे शिक्षक आपल्या आपल्या शाळा बंद करून या ठिकाणी येणार आहेत. शासनाने कितीही प्रयत्न केला, धमकी द्यायचा प्रयत्न केला, वेतन कपात करतो, बाकीची दहशत करतो, असं जर काही होणार नाही. शिक्षक सामान्य नाही होता, तो ताकद निर्माण की क्षमता रखता है. म्हणून सरकारने वेळेत जागा व्हावं, अशा पद्धतीच्या परीक्षा तात्काळ मागे घ्याव्या.
तर हे होते लातूर जिल्ह्यातील शिक्षक विविध संघटनेचे पदाधिकारी यांनी सांगितलेलं आहे की सरकारची आम्ही पहिली परीक्षा घेऊ, नंतर आम्ही परीक्षेला जाऊ हजर होऊ, अशा पद्धतीचं विधान शिक्षक संघटनेच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.